नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहे रोजगार संगम योजनेविषयी. तर बऱ्याच लोकांचे प्रश्न होते की याच्यावर तुम्ही एक व्हिडिओ बनवा. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे या योजनेमध्ये पात्रता काय आहे, कोणती कागदपत्रे लागतील आणि तुम्ही ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन रजिस्ट्रेशन कसं करणार याची संपूर्ण माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. या योजनेसाठी पात्रता अशी आहे, अर्जदार हा महाराष्ट्राचा कायमस्वरूपी रहिवासी असावा. इतर राज्यातील अर्जदार रोजगार संगम योजनेसाठी पात्र असणार नाहीत. योजनेमध्ये सहभागी होण्यासाठी अर्जदाराचे वय हे किमान 18 ते 35 वर्षादरम्यान असावे. योजनेसाठी अर्ज करणारा हा किमान 12वी पास असला पाहिजे. या योजनेसाठी काही आवश्यक कागदपत्रे लागतील तुम्हाला, जसं की तुमचं आधार कार्ड, रेसिडेन्स सर्टिफिकेट, मार्कशीटची detail, mobile number, email ID, income certificate आणि तुमचा फोटो. ही सर्व कागदपत्रे तुम्हाला या योजनेसाठी लागतील. महाराष्ट्र रोजगार संगम योजनेच्या ऑनलाईन रजिस्ट्रेशनसाठी तुम्हाला सर्वात पहिले ऑफिशियल वेबसाईटवर यावं लागेल. या वेबसाईटवर आल्यानंतर तुम्हाला एक एम्प्लॉयमेंटचा ऑप्शन दिसत असेल, त्याच्यावर क्लिक करून द्या. क्लिक केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे की तुमच्यासमोर एक रजिस्ट्रेशनचा ऑप्शन येईल, त्याच्यावर क्लिक करून द्या. रजिस्ट्रेशनच्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला आता इथं काही माहिती विचारली जाईल, जसं की तुमचं नाव, gender, Aadhaar ID, mobile number, captcha code, ही सर्व माहिती तुम्हाला तिथं भरून द्यायची आहे आणि नेक्स्टचा ऑप्शन दिसत असेल त्या बटनवर क्लिक करून द्यायचं आहे. आता तुमच्या मोबाईलवर एक OTP आला असेल, त्या OTPला तुम्हाला इथं टाकून द्यायचं आहे जिथं विचारलं आहे. जसं की तुम्ही OTP verify करणार तर तुमच्यासमोर एक नवीन पेज उघडून जाईल. तिथं तुम्हाला personal detail, email ID, password ही सगळी गोष्ट तुम्हाला तिथं सेट करावी लागेल आणि क्रिएट अकाउंटचा ऑप्शन दिसत असेल त्या बटनवर क्लिक करून द्यायचं. त्या बटनवर क्लिक केल्यानंतर तुमच्या ईमेलवर एक युजर ID आणि पासवर्ड सेंड केला जाईल. जो युजर ID आणि पासवर्ड तुमच्या ईमेल IDवर सेंड केला असेल त्या पोर्टलमध्ये तुम्हाला लॉग इन करून घ्यायचं आहे. जसं की तुम्ही पोर्टलमध्ये लॉग इन करणार, तुमच्यासमोर एक डॅशबोर्ड उघडून जाईल जिथं तुम्हाला 5 ऑप्शन दिले जाईल: personal detail, educational detail, extra curricular, work experience आणि अदर डिटेल. हे सारे ऑप्शन तुम्हाला भरून द्यायचे स्टेप बाय स्टेप. ठीक आहे, एक वेळा सगळी माहिती एक वेळा क्रॉस चेक करून घ्या आणि सगळी माहिती इथं भरून द्या. नंतर तुम्हाला शेवटी इथं सबमिटचं बटन दिसत असेल त्या बटनवर क्लिक करून द्यायचं आहे आणि तुमचा फॉर्म सबमिट होऊन जाईल. अशा प्रकारे तुम्ही रोजगार संगम योजनेसाठी ऑनलाईन रजिस्ट्रेशन करू शकतात. जर तुम्हाला काही डाऊट असेल तर तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकतात आणि मी ह्या वेबसाईटची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करून दिले. अशा प्रकारे तुम्ही रोजगार संगम योजनेसाठी रजिस्ट्रेशन करू शकतात आणि या योजनेचा लाभ घेऊ शकतात. जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.